आजच्या दोन्ही सत्रामध्ये खूप छान सेशन मार्गदर्शन झालं सर्वांनाच आणि दिनेश सरांनी चेहऱ्या चेहऱ्यावरची स्माईल कशी आपल्या चेहऱ्याची फेस व्हॅल्यू वाढवते आणि त्यासाठी ते किती काम करतात हे सांगितलं. दुसऱ्या सत्रामध्ये आपल्या डॉक्टर खल्लाळ सरांनी आपल्या सर्वांना ग्राउंड टू अर्थ राहून आपल्या सभोवती असणाऱ्या सर्वांसाठी कसं काम करायचं आणि तो त्यावेळेस आपली मनस्थिती सांभाळून कसं आपल्याला मनशांती मिळेल यासाठी प्रयत्न करायचं हे आपल्याला पुंडे सरांनी पण सांगितलं. या सर्व कार्यक्रमाचा शेवट आपण आज इथं आभार प्रदर्शन करून आणि त्यानंतर पसायदान होईल. पसायदानासाठी सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहायचंय आणि त्यानंतर इथे जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी बाजूलाच जेवणाची सोय केलेली आहे. तर सर्वांनी वृंदावन हॉटेलचं असं रुचकर असं स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे, त्याशिवाय कोणीच जायचं नाही अशी सर्वानुमते मी विनंती करते. आणि आभार प्रदर्शनासाठी डॉक्टर शिवसाम वडेर सरांना मी मंचावर पाचारण करते.